ससा तुम्ही मोबाईल घेतला iPhone 17 Pro मॅक्स तर तुला कसं वाटतंय?
खूप भारी वाटते माझी इच्छा आणि स्वप्न सगळं पूर्ण झालेलं आहे.
इच्छा.
अशा प्रकारे.
कॉंग्रॅच्युलेशन आहे ससा.
Thank you thank you guys.
Mumbai अशी गोष्ट आहे जिथं आपण खोदू तिथं पैसा निघेल. फक्त माणसा समजला पाहिजे.
Hi Jai Maharashtra public and welcome to my new blog. तर अ, आता आले फायनली दिवाळीच्या सुट्टीनंतरचा आज पहिला दिवाळी शाळेमध्ये. तर आता जाम मजा येणार कारण की दिवाळीच्या सुट्टीनंतर आता खूप दिवसानंतर आपल्याला आता पोरं भेटणार आहे. आणि त्या तिकडे जरा एक दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही या यूट्यूबवाल्यांना बघितलं असणार. तर ते तुम्ही बघितले का ते नाही सांगा पण आता त्यांची शूटिंग चालू आहे इकडे. आता इथून दिसतं तर आहे ते. हे बघा. तर शूटिंग चालू आहे यांची. काही ना काहीतरी ते नवीन घेऊन येतील ऍक्टिंग. हे काय आपले रोज अं, येतच असतात कंटिन्यू. फाईन काय झालं?
ए दादा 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 असं माझ्या दीदीकडे
हे बघा. तर गाईस फायनली तर आपली पोरं आलेली आहे. दिव दिवाळीच्या सुट्टीनंतर आज पहिला दिवस.
छान वाटते आम्हाला खूप छान आम्ही सुटली बॉम्ब आम्ही सुटली बॉम्ब हातात पडलेत म्हणून जरा हात बांधले पण चालतंय
छान छान छान
हा चालतंय. ओवी तुला कसं वाटतंय पहिला दिवस दिवाळीच्या सुट्टीनंतर?
चांगलं आहे
चांगलंच वाटतंय. बस बाकी काय नाही. हा हॅपी दिवाळी तर बोल.
हॅपी दिवाळी
हॅपी दिवाळी अगर तुम्ही डेटॉल वाला सॅनिटायझरचा ट्रेंड केले तर तुमचा हात दाखवा आम्हाला
हॅपी दिवाळी
हो नक्की नक्की कमेंट मध्ये सांगा या सर्वेशला. बोल. तर अं, दिवाळीची सुट्टी कशी गेली तुला?
बोल ना बोल ना एकदम मस्त अं, फटाके वगैरे फोडले आम्ही फोडले तर आता फटाके एकदम भारी फुटले तुमचं पण सांगा कमेंट मध्ये कसे तुमची दिवाळी गेली आणि तुम्हाला परत एकदा happy Diwali happy Diwali happy Diwali
आ- आणि तुला क- तुझी कशी गेली होती दिवाळी?
मस्त खूप मस्त बॉम्ब
मजा आली?
मला पण मजा आली फटाके फोडायला फटाके फोडायला
फोडले बॉम्ब फोडले
आणि
आणि तुम्ही कोणते कोणते बॉम्ब फोडले ते पण आम्हाला कमेंट मध्ये सांगा okay
okay
subscribe and like.
Okay.
आणि सबस्क्राईब अँड लाईक माझ्यापासून.
एकदम लहान पोरांची दिवाळी एकदम खूप मस्त दिवाळी गेली. आता कसं शाळेचा पहिला दिवस होता सगळी पोरं बोलत होती दादा मी हे केलं ते केलं. काय ना काहीतरी पोरांची मस्ती चालूच होती आणि त्यात पण आज खूप पोरं अबसेंट होती. आणि अजून त्या पोरांची अजून दिवाळी संपली नाही आणि अजून आपली पण त्यांची पण दिवाळी नुसते बोलतात की आपण असं करू तसं करू हे करू गाडीत फटाके फोडू असे बोलतात पोरं. आता त्यांना आवरायला लागतंय सारखं सारखं. आता मी बाहेर निघालो बाहेर जाण्यासाठी आणि तितक्यात पाऊस झाला सुरू. या पावसाला काय झालं समजतच नाहीये. सध्या कंटिन्यू पाऊस पडतोय. या जाम पावसाने वाट लावून ठेवली आहे यंदा.
तर पाऊस कधी पण पडतोय याच्यावर काय इलाज आहे काय समजत नाही आता सध्या. बाहेर एवढा पाऊस पडतोय त्याचं कारण ते तुम्हाला सांगू का मी काय आहे? कारण की तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितले का नाही ते आता आयडिया नाही. बट एक तुम्हाला छोटीशी क्लिप दाखवतो ती क्लिप तुम्ही बघा आणि ती सांगा तो आज इथंच का पडतोय? कारण की तो एक जण बोलला होता की जा रे जा रे पावसा माझ्या. ती व्हिडिओ बघा तुम्ही.
जा रे पावसा माझ्या सागर तिथला इथं नको पडू.
तर तुम्ही क्लिप बघितलीच तर या क्लिपवरून तुम्ही जरा अंदाज लावा की आज पाऊस का पडतोय. कारण की काल तो बोलला त्याला काल खूप घाई होती त्याला जायचं होतं साखरपुड्याला म्हणून तो बोलला की जा रे जा रे पावसा आपल्या सागरलीत. तर आता तो कधी सागरलीतून जाईल असा आता प्रश्न पडलाय. आता जेव्हा तो येईल तेव्हा त्याला सांगायला लागेल की बाबा आता तर कायम तरी बंद राहा पाऊस आता. तर पाऊस सुरू होता कंटिन्यू तर आता आम्हाला बाहेर जाता आलं नाही म्हणून छत्री घेऊन आणि गाडी घेऊन आले आणि विजय सेल्सला. आता आपला ससा घेणार आहे iPhone seventeen pro come on आता तुम्हाला दाखवतो मी अनबॉक्सिंग व्हिडिओ बघा तुम्ही आता.
ये
जे काम आम्हाला करायचं होतं ते फायनल काम झालेलं आहे आमचं. तर आता आम्हाला ससाला ए सी बघायचं आहे.
दीड टन घे दीड टन कधी पण फाईव्ह स्टार रेटिंग मध्ये घ्यायचे आहे का का फाईव्ह स्टार घ्यायची तुमची इलेक्ट्रिसिटी वाचेल
कुठला बघायचा रे? फाय स्टार ओके ठीक आहे. हो. बघा विराट कोहली इथं पण आला रे blue star.
bro is legend star everywhere star he is just a star
yes मी थोड्या दिवसात रोहित शर्माला पण मला इकडे बघायचंय आणि ससाला पण इकडे बघायचं.
ए ससा कुठली घ्यायची जन जनरल
हा ससा तुम्ही मोबाईल घेतला iPhone 17 Pro मॅक्स तर तुला कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय माझी अं, इच्छा आणि स्वप्न सगळं पूर्ण झालेलं आहे अशा प्रकारे गाईस तुम्ही जळा आणि माझ्यावर जळत राहा.
इच्छा. नक्की.
हे बघा.
बघा कसा मोबाईल बघा हा भाई ऐकत नाही भाई.
हे बघा ही माझी आयटम आहे. जशी काही पण चालेल ठीक आहे चला.
चालतंय पण मोबाईल एकदम भारी आहे.
अं, हा, हे बघा. काय पाहिजे अजून? हवा.
काय पाहिजे भाई? पैसा आहे ससा तुझ्याकडे.
सगळं आहे बघ, सगळं काय हे बघ, आपण दोघं कसे दिसतो बघ हे बघ.
भाई हे बघा एकदम झकास बघा.
एकदम झकास. यो.
कॉंग्रॅच्युलेशन आहे ससा.
Thank you thank you guys congratulation केलं का तुम्हाला?
कॉंग्रॅच्युलेशन ससा congratulation Harshvardhan Patil असंच पाटलांचं नाव मोठं कर
हां thank you thank you thank you हो.
चालेल का?
चला चला. आपण पैसे बिसे आले आपले देऊन देऊन. आता घेऊन जाऊ चला.
आता चला चला.
तेच सांगतोय कोणी आपल्याला हसलं तरी आपण आपलं काम चालूच ठेवायचं. दुनिया काय हसायला असते पोसायला नसते.
बरोबर आहे भाई
हम्म बरोबर आहे.
अजून काय बोलायचं?
बरोबर आहे. आपलं काम आपण कंटिन्यू केलं पाहिजे.
कंटिन्यू चालू आहे. यश आपल्या नंतरला भेटणार शेवट.
बरोबर.
देव काय लांब नसतो.
आ, भाई कार्तिक फेमस होणार तू.
काय फेमस आहे ते आहे.
बरोबर आहे. खरी तू लाईव्ह लोकांना सांगतोय बरोबर सांगतोय तू. चांगल्या गोष्टी शिकवतोय पण कार्तिक तू.
मग आहे ते. चांगल्याच गोष्टीचं सांगतोय वाईट थोडी सांगणार आहे कोणी.
बरोबर.
आपलंय म्हणून सांगणार दुसरं कोणाला कसं सांगितलं असतं?
बरोबर आहे. म्हणून तर मी तुझी बरोबर व्हिडिओ काढली.
मग
तू लाजू नको फक्त कुठल्या गोष्टीला. लाज लाजला हा लाजला तर गेला मग.
लाजायचं काय त्यात? लाजला तो गेला. मुंबई अशी गोष्ट आहे जिथं आपण खोदू तिथं पैसा निघेल. फक्त माणसा समजला पाहिजे.
जस्ट फायनली आता गाईस मी घरी आलेलो आहोत आणि तुम्हाला कशी वाटली आजची व्हिडिओ? थोडासा नॉर्मल फ्रँक होता तर तो तुम्हाला आवडला का तो नाही आवडला तो पण सांगा तुम्ही. बट आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.